एखादी महिला थोडीशी चुकीची गाडी चालवताना दिसली तर कुठल्या स्त्रियांना गाडी चालवताच येत नाही असं म्हणलेलं कधी तुम्ही ऐकलंय का? किंवा ऑफिसमध्ये तुमचा बॉस तुम्हाला एक दोन वेळा ओरडला असेल तर सगळे बॉस हेकटच असतात, कुचकटच असतात असंही कोणी म्हणल्याचं किंवा तुम्हाला वाटल्याचं तुम्हाला आठवतंय का? असं असेल तर याला आपण Overgeneralization म्हणतो आणि ही एक वैचारिक त्रुटी आहे. नमस्कार, मी Dr. Tejaswini Kulkarni आणि आपल्या मानसिक स्वास्थ्यावरच्या पॉडकास्टमध्ये आज आपण बघणार आहोत Overgeneralization ही थिंकिंग एरर. Overgeneralization म्हणजे नेमकं काय? तर आपल्याला आलेल्या थोड्या थोडक्याच अनुभवावरनं किंवा आपल्याकडे असलेल्या अगदी तुटपुंज्या माहितीवरनं आपण एक सार्वत्रिक नियम बनवणं याला Overgeneralization म्हणतात. म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं तर मी एखाद्या परीक्षेत नापास झाले म्हणजे आता मला शिक्षणात काही गती राहिलेली नाही असा निष्कर्ष काढणं, किंवा मला एखाद्या मुलीनं किंवा मुलानं नकार दिला तर आता मला सगळेच जण नकारच देणार, मी कायम आयुष्यात एकटाच राहणार किंवा एकटीच राहणार असं म्हणणं, किंवा शहरातली माणसं ही फार नियम पाळणारी असतात असा एक नियम करणं, किंवा खेड्यातली माणसं नियम तोडतात असाही नियम ठरवणं, याला सुद्धा आपण Overgeneralization म्हणू शकतो. इतर सगळ्या वैचारिक त्रुटींसारखंच Overgeneralization आपल्या मनामध्ये नकारात्मक भावना निर्माण करतं आणि आपल्या मानसिक आरोग्याचं नुकसान करतं. एकदा का आपण ओव्हर जनरलायझेशनची वैचारिक त्रुटी वापरायला लागलो की आपल्या मनाला फक्त जो आपण नियम बनवलेला आहे त्याच गोष्टी दिसतात, त्याच्या विरुद्ध जर इतर गोष्टी असतील किंवा अजून सकारात्मक गोष्टी असतील त्या मात्र दिसणं बंद होतं, त्यामुळे आपलंच नुकसान होतं. काही उदाहरणं बघूयात. पर्सनल लाईफमध्ये जर आपण नात्यामध्ये एखाद्या व्यक्तीला, आपल्या पार्टनरला किंवा अजूनही कुठल्या व्यक्तीला असं म्हणत असू की तू कधीच माझ्याशी चांगली वागत नाहीस किंवा तू नेहमी माझ्याशी भांडतेस, तर हे झालं Overgeneralization. कधीच आणि नेहमी हे शब्द नियम ठरवून टाकतात. प्रत्यक्षात मात्र ती समोरची व्यक्ती तुमच्याशी नेहमीच भांडते अशी काही रियालिटी नसते. अनेकदा ती तुमच्याशी चांगलीही वागलेली असते. पण जेव्हा आपण नेहमीच, कधीच असे ओव्हर जनरलाइज करणारे शब्द वापरतो तेव्हा मात्र समोरची व्यक्ती दुखावते आणि नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो. असंच शैक्षणिक आणि व्यावसायिक आयुष्यात सुद्धा होतं. एखाद्या गोष्टीत, एखाद्या परीक्षेत किंवा एखाद्या विषयात अपयश आलं म्हणजे आता मी अपयशीच होणार आहे असा जर सार्वत्रिक नियम बनवला तर आपण प्रयत्न करायला जाणार नाही आणि त्याच्यामुळे अर्थातच आपली प्रगती होणार नाही. व्यावसायिक बाबतीत सुद्धा तसंच आहे. एखादा क्लायंट किंवा एखाद्या स्पेसिफिक कॅटेगरीतला क्लायंट आपल्याला जर नाही म्हणला किंवा त्यांनी आपल्याला त्रास दिला तर मग सगळेच डॉक्टर क्लायंट वाईट असतात किंवा डोकं खातात असा जर आपण नियम बनवला तर आपण व्यवसायातल्या अनेक चांगल्या संधींना मुकू शकतो. जेव्हा आपण ही वैचारिक त्रुटी वापरतो तेव्हा त्याचे अर्थातच आपल्या मनावरती आणि आपल्या आयुष्यावरतीही खूप नकारात्मक परिणाम होत असतात. आपल्या मनात नकारात्मक भावना निर्माण होतात, आपण स्वतःबद्दलच वाईट समज आपल्या मनामध्ये निर्माण करून घेतो, जसं की मला काही जमणारच नाही किंवा मला कोणीच समजून घेऊ शकत नाही किंवा माझं कधीच काही चांगलं होऊ शकणार नाही. अशानं आपलं मन दुःखी होतं, निराश होतं. शिवाय आपल्या कृतीवरही त्याचे परिणाम होतात. आपण प्रयत्न करायलाच जात नाही. अशानं अनेक संधींना मुकतो आणि आपलं आयुष्य अजून अजून मर्यादित होत जातं, अजून अजून लिमिटेड आणि छोटं होत जातं, संकुचित होत जातं. आपण आयुष्याचा पुरेपूर आनंद घेऊ शकत नाही, स्वतःमधल्या क्षमता एक्सप्लोअर करून पाहू शकत नाही. नात्यात तर कटुता येऊच शकते, आपला कॉन्फिडन्सही कमी होतो आणि डिप्रेशन आणि अँझायटीसारखे मानसिक आजारसुद्धा वाढीला लागण्याची शक्यता असते. आता या वैचारिक त्रुटीतनं बाहेर कसं पडायचं ते बघूयात. पहिला टप्पा अर्थातच आत्मनिरीक्षणाचा. स्वतःच्या विचारांचं निरीक्षण करून पाहूयात. कुठे आपण नेहमी, सगळे, कायम अशा प्रकारचे शब्द वापरतोय का? किंवा कुठल्या स्पेसिफिक कम्युनिटीला, कुठल्या जेंडरला किंवा कुठल्या स्पेसिफिक कॅटेगरी ऑफ पीपल ना एखादा नियम लावतोय का? त्याचं निरीक्षण करून बघा. म्हणजे जसं आपण मगाशी बघितलं, सगळ्या स्त्रिया वाईट ड्रायव्हर असतात किंवा सगळे शहरातले लोक नियम पाळतात किंवा खेड्यातले लोक अमुक एक असतात, अशा प्रकारचे काही नियम आपण कुठल्या एका गटाला लावून पाहतोय का हे बघा. जास्त करून स्वतःच्या बाबतीत हे तुम्ही कुठे वापरता आहात त्याचं निरीक्षण करा. एकदा का आपल्याला समजलं की आपण हे Overgeneralization कुठे कुठे करतो आहोत, माझ्या आयुष्याच्या क्षेत्रात मी ते कुठे करतोय का, हे आपल्याला जेव्हा सापडेल तेव्हा दुसरा टप्पा येतो ते म्हणजे चॅलेंज करण्याचा. जिथे आपण एखादा नियम, सार्वत्रिक नियम लावतो आहोत तिथे आपण त्या नियमाला चॅलेंज करणं आवश्यक आहे. कारण अर्थातच चॅलेंज करण्यासाठी पहिला प्रश्न, माझ्याकडे या नियमाचा काही पुरावा आहे का आणि पुरेसा डेटा आहे का? आपण एखादा नियम लावताना केवढ्या डेटावरनं किंवा किती काळच्या, किती प्रकारच्या अनुभवांवरनं लावलेला आहे हे आपल्याला तपासून पाहायला हवं. शिवाय आपल्याला हेही स्वतःला विचारणं आवश्यक आहे की मी जो नियम लावतो आहे त्याच्या विरुद्ध काही अनुभव मला आलेत का? जसं की मी जर असा नियम लावत असेन की माझा जोडीदार कायमच माझ्याशी भांडायची कारणं शोधत असतो, अशा वेळी मला स्वतःला हा प्रश्न विचारायचा आहे की याच्या उलट काही अनुभव मला आलाय का? कधी तो माझ्याशी खरंच मनापासून चांगला वागण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय का? किंवा मला आनंद देण्याचा काही प्रयत्न त्यांनी केलाय का? जेव्हा आपण हा उलटा प्रश्न विचारू तेव्हा आपल्याला नक्कीच त्याचे काही पुरावे मिळतील की जो नियम आपण लावतोय त्याच्या विरुद्ध सुद्धा गोष्टी प्रत्यक्षात रियालिटीमध्ये आहेत. या ओव्हर जनरलायझेशनच्या थिंकिंग एररला आपण चॅलेंज केल्यानंतर पुढचा टप्पा येतो ते म्हणजे त्याला रिस्ट्रक्चर करण्याचा, म्हणजे संतुलित रॅशनल अशा वाक्यांमध्ये आपले नियम बदलण्याचा. उदाहरण घेऊयात. एखादं दुसरं ब्रेकअप झाल्यानंतर एखादी व्यक्ती जर असं म्हणत असेल की माझं कोणतंच नातं टिकत नाही, मी नात्यात राहण्यासाठी बनलेलोच नाही किंवा बनलेलीच नाही, तर हे झालं Overgeneralization. पण मला जे संतुलित वाक्य बनवायचं आहे, जे रॅशनल वाक्य बनवायचं आहे ते असं असू शकतं की माझं हे नातं नाही टिकलं फार काळ, पण पुढचं नातं चांगलं टिकेल यासाठी मी प्रयत्न करेन. त्यासाठी मी काय करू शकतो किंवा काय करू शकते या दिशेने विचार करेन. अशा प्रकारचा सकारात्मक आणि हेल्दी स्वसंवाद आपण डेव्हलप करणं हे आपल्याला या वैचारिक त्रुटीतनं बाहेर पडण्यासाठी आवश्यक आहे. ओव्हर जनरलायझेशनच्या या वैचारिक त्रुटीला ओळखून, चॅलेंज करून हेल्दी सेल्फ टॉकमध्ये बदलण्याचं हे काम तुम्ही तुमच्या जर्नलच्या मदतीनं सुद्धा करू शकता.
आणि गरज पडल्यास मानसोपचार तज्ज्ञांचा सल्लासुद्धा घेऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. आणि तुम्ही केलेलं Overgeneralization तुम्ही कसं बदलणार आहात, कोणतं Overgeneralization तुम्ही केलेलं आहे हे आम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. आणि मानसिक स्वास्थ्य आणि पॉझिटिव्हिटीवरच्या अशा माहितीपूर्ण व्हिडिओजना बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.